सर्वात प्रथम मी पहिले शाहूवाडी व पन्हाळ्यातल्या जनतेचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि एकदा पुन्हा एकदा आपल्या तालुक्यातल्या जनतेने, दोन्ही तालुक्यातल्या जनतेने सिद्ध करून दाखवलं आहे की विकास महत्त्वाचा आहे आणि विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. ध जनशक्तीच्या पुढे धनशक्ती हरलेली आहे आणि निश्चितच सावकार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हे दोन्ही तालुके उंच भरारी घेतील. साहेबांना एवढीच अपे विनंती करतो, दोन्ही तालुक्यांच्यामध्ये infrastructure development, M I D C, युवकांना रोजगार ह्या गोष्टींना साहेबांनी प्राधान्य द्यावे आणि आमच्या सावकार साहेबांना तमाम शाहूवाडी पन्हाळ्याच्या जनतेला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
आज आपल्या तालुक्याचे आमदार माननीय सावकर साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. छत्तीस हजारचं लीड त्यांनी आपल्या सरुडकरावर टाकलेलं आहे आणि त्यांनी आपल्या शाहूवाडी तालुक्यामध्ये जवळजवळ सातशे कोटीची कामं केलेली आहेत आणि ह्या कामाच्या जोरावरच त्यांनी आज आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे.
आज काय वाटतंय तुम्हाला?
एक शाहूवाडकर म्हणून आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे आणि आमच्या चरणगावामध्ये सुद्धा त्यांनी अकरा कोटीची कामं दिलेली आहेत.
धन्यवाद, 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 धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
सावकर साहेब स्वतःच्या याच्या विकास कामाच्या जोरावर सावकर साहेब निवडून आलेले आहे आणि शंभर टक्के शाहूवाडीचा इथून पुढे विकास होणार आणि एम I D C शंभर टक्के होणार. त्यामुळे तरुण अ, बेरोजगारांना रोजगार मिळणार आणि कॅबिनेट मंत्री हे शंभर टक्के सावकर साहेब होणार.
माझ्या- माझ्यासोबत एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
सावकर साहेब हे विकासाच्या कामाच्या जोरावर निवडून आलेले आहेत. वाडी वस्ती प्रत्येक ठिकाणी रस्ता, पाणी, लाईट कुठं गरज असेल तिथं त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी छत्तीस हजारचं लीड घेऊन निवडून आलेले आहेत.
मग सावकारांच्याकडून नवीन आणि पुन्हा अपेक्षा काय आहे?
कुठं काही गरज असेल तिथं सावकर देणार हे प्रत्येकाची अपेक्षा आहे. त्यामुळे या छत्तीस हजाराचं लीड त्यांचे मिळालेलं आहे.
खूप लोकांना आनंद झालेला आहे, कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. सावकर सावकर बीपीएन साठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.